रक्षाबंधनची सुरुवात होते संध्याकाळी साडेपाच वाजता. पूजेचं ताट इकडे तयार आहे. माझ्या राख्या कुठे आहेत? माझ्या राख्या घेतल्याच नाहीत अजून.
हम्म. नको रे बोक्या.
आणि चिनू पण इकडे रेडी आहे, हिचा ओ जी फ्रॉक घालून.
दिव्याला घाबरते बरं का ती. देवा बघितलं ते.
आणि ओमला मी आज पहिल्यांदा मेकअप करून दिलाय.
हो ताई, चला ना.
आ.
हा.
इकडे बघ चिनू, चिनू.
चिन्ह.
अच्छा, चिनू.
हम्म, हम्म, हम्म.
चिनू पण राखी बांधते. अरे वा चिनू.
हम्म.
तुला बी एक बांधून दे मोठी मस्त खड्याची.
हम्म.
हम्म, म्हणजे तीच खात बसेल ती. चिनू ए बुग्गू, तू राखी बांधतीये ना चिनू?
हम्म.
आ.
हम्म.
<laughs> बाबा आज <laughs> ओ ओ बेबी, ओ बेबी.
तुला पण काढायचा बोका व्हिडिओ. बोका व्हिडिओ तू पण ब्लॉक करतो.
का माहित नाही.
नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज रक्षाबंधन आहे आणि आता आम्ही चाललोय बाहेर. तर आज काय काय आम्ही फन करतो हे मी तुमच्यासोबत शेअर करते. चिनूने बघा बाजीची फेवरेट कॅप घातली. चिनू इकडे बघ बाबा. <laughs> असा काहीसा माझा लुक आहे. आम्ही चाललोय घुमी घुमी. आमची घुमी घुमी तर खाली गेलेली. चिनू कुठे मम्मा?
खाली गेली पप्पा.
Chinu Choni in the house.
इथे आम्ही आलो आहोत जैन मंदिरात. मधलं जैन मंदिर आहे पाथर्डी फाट्याकडचं किंवा पाथर्डी गावाकडचं, म्हणजे पांडवलेणीकडेच आहे ऑलमोस्ट. सो बघूया आता ते कसं आहे मधून. ते का कधी ह्या मंदिरात
नाही बाई, कधीच नाही आली.
कसं वाटतं तुला येऊन?
छान वाटत.
तुला घराच्या बाहेर पडून कसं वाटतंय? इथे काय कन्सेप्ट आहे हे आम्हाला काहीच माहिती नाही, फक्त मोठं आहे आणि इथलं बांधकाम वगैरे छान आहे म्हणून आम्ही आलोय. सो आता I think ह्या गार्डनमध्ये पप्पा म्हणताय चिनूला घेऊन जाऊ म्हणून. अजून किती छोटी ह्या गार्डनमध्ये खेळेल का? <laughs> अजून तिचं लय छोट आहे. कडे बघतीये चिनू,
रे बक्या
चिनू, चिनू कशी गार्डन कडे बघतीये.
चिनो.
अजून बांधकाम चालू आहे वाटतं इथे. किती दूर आहे काय माहिती. ऍक्च्युअल मंदिरवर रोडावरच आहे, पण हे मंदिर फार दूर आहे मेन. वा मस्त आहे, छान आहे. वा असं वाटतं ऍक्च्युअल गाय आहे. <laughs> असं ऍक्च्युअल गायला ठेवणार नाही, पण तरी बऱ्यापैकी लोक आलेत. आम्ही वरती गेलो होतो पण काहीच फोटो वगैरे काढू दिले नाही त्यांनी, व्हिडिओ पण काढू नाही दिले. मला तर कळतच नाही की का काढू नाही देत. ठीक आहे, एक दोन लोक काढतील फोटो तर काही प्रॉब्लेम नसायला पाहिजे शक्यतो, पण ठीक आहे. आमचं नाशिक हो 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 हा, मोकळी हवा, छान मोकळा श्वास, it's good. चिनूला डॉक्टरकडे घेऊन आलो आहोत आम्ही. ॲक्च्युली तिचं अन्नप्राशन करायचं आहे, तर काय काय खाऊ घालायचं आहे ह्या संदर्भात आम्ही विचारायला आलो. नॉर्मल चिनू, ए चिनू, कुठे आलो आपण? डॉक्टर अंकलकडे. नाही बाबा, वॅक्सिन नाही द्यायची आता, थोड्या दिवसांनी द्यायची. ओके, आम्ही आता घरी आलो आहोत. डॉक्टरकडे गेलो होतो चिनूला घेऊन, कारण बरेच दिवस झाला आम्ही चेकअपला गेलो नव्हतो. तर म्हटलं दाखवून आता अन्नप्राशन पण करायचंय तिचं, तर ते कसं करायचं आणि काय काय खाऊ घालायचं, तर त्यासाठी पण आम्ही गेलो होतो. तर सगळं व्यवस्थित आहे, ती एकदम फिट अँड फाईन आहे देवाच्या कृपेने. आणि घरी आलो आहोत आणि आता चेंज करते मी. म्हटलं आता ब्लॉग इथेच एंड करते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ओके, चलो बाय, thank you.